आपले बहादर योद्धे आणि यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यातून आलेले विविध जिल्ह्यातून सर्व मान्यवर, प्रथमतः गेल्या 16 दिवसापासून या राज्यातील तमाम धनगर समाजाला एसटी मिळालं पाहिजे, त्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, एकमुखी मागणी गेल्या 40 वर्षापासून या राज्यामध्ये सुरू होत असताना आजही आपण या राज्यामध्ये अनेक सरकार येऊन गेली, परंतु प्रत्येक सरकारने आपल्याला गाजर दाखवायचं काम निश्चितपणे केलं आणि ह्याचा तोटा, याचं नुकसान फार मोठं समाजाला त्याची किंमत भोगावं लागते. आणि म्हणून गेल्या 16 दिवसामध्ये आपण सर्वजण या राज्याच्या धनगर समाज जातीच्या सगळ्याच माय माऊली आमच्या बंधूंना आपण सर्वजण सातत्याने विनंती करतोय, बाबांनो, अभी नाही तर कधीच नाही ही वेळ आपल्यावरती आलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सबंध राज्यातील धनगर समाज जागृत होऊन ज्या सरकारने 16 दिवसामध्ये माझ्या समाजाच्या सहा बांधवाची दखल घेतली नाही, प्राणांतिक उपोषण या ठिकाणी सुरू आहे, त्यांच्या आतड्याची काय परिस्थिती आहे, इथं येणारा आपण एक तास सुद्धा उपाशी राहू शकत नाही, शोकात खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती आहे. परंतु 16 दिवस सातत्याने माझ्या राज्यातील तमाम धनगर बांधवाला जातीचं सर्टिफिकेट मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन हे माझे सहकारी या ठिकाणी लढतात, परंतु अजूनही सरकारला त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीसाठी वेळ द्यायला थोडासा सुद्धा उसंत नाही. गेले 10 वर्ष 2014 पासून या समाजाला पहिल्या मीटिंगमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये समाजाला आरक्षण दिलं जाईल अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि माझा भोळा भाबळा समाज सगळा त्या कालखंडामध्ये त्या सरकारच्या पाठीमागे गेला. परंतु 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एकाही कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली नाही, केवळ गाजर दाखवायचं काम निश्चितपणे या सरकारने केला. आणि म्हणून तुम्हा मला सगळ्यांना आताचे 10 दिवस राहिलेले आहेत, अजूनही सरकारने यामध्ये तातडीने विचार केला पाहिजे. जे 10 वर्षामध्ये आपण करू शकला नाही ते 10 दिवसामध्ये जर आपण हे केलं नाही तर निश्चितपणे या राज्यातला सर्व समाज एकत्र येऊन या सरकारची वाट लावल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची जागृती आपण समाजामध्ये केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती.
या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या सर्व सहकारी मित्रांना, माय माऊलीला मी या ठिकाणी करतो. खरं तर काल आपण संबंध राज्यामध्ये आवाहन केलं, सगळ्या राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी धनगर समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन अनेक ठिकाणी मोठे आंदोलन झाली, रस्ता रोको झाले आणि त्याची दखल निश्चितपणे शासन घेईल त्याची खात्री आहे. परंतु 10 दिवस आपल्याकडे वेळ आहे. पुढच्या 10 दिवसामध्ये कधी विधानसभेची आचारसंहिता लागेल याचा नियम नाही. आणि एकदा आचारसंहिता लागली की हे घुंगडं भिजत ठेवण्याचं धोरण जर सरकार करत असेल तर निश्चितपणे सरकारने या आमच्या सहा मावळ्याची दखल घ्यावी, अन्यथा हे सहा मावळे तुम्हाला या राज्यातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी आजच्या या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
सर्व ज्या बांधवांना बोलण्याची इच्छा आहे.